आणि शेव शेवटी बघा, निवडणुकीसाठी निवडणूक नाही करायची, निवडून येण्याची क्षमता, आपलं असणारं काम, याचा प्रभाव आपल्याला कसा दाखवता येईल. तुम्ही अर्ज भरा सगळ्यांनी आणि पार्टीकडेच अर्ज भरायचे टप्पा. निकम साहेब, पार्टीकडेच अर्ज भरायचे आहेत. माझ्या युवक मित्रांना सांगतो, तुमची ताकद खूप मोठी आहे. ज्यावेळी तुमचा पार्टीकडे अर्ज येईल त्याची छाननी करताना प्रताप नाना तिथं बसलाय, काळजी करू नका. मग न्याय होईल ना, बाबा एक तुझा एक माझा, नाही एक तुझा, असं काहीतरी होईल. सगळ्यांनी अर्ज भरा, चांगल्या पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरं जाऊया. निश्चितपणे आपण आपल्याला यश येणार आहे. कारण मी बघितलं मगापासून कार्यकर्त्यांची मनोगत ऐकली, हे सगळं मी वरती कानावर आणणार आहे की परिस्थिती पलूसची काय आहे. अतिशय चांगली परिस्थिती आहे. जसं आता आदरणीय दादा अर्थमंत्री असल्यामुळं आमच्या माता भगिनींना लाडकी बहीण योजनेची पैसे मिळू लागले. कोण म्हणायचे योजना बंद होणार, आमक होणार, काय नाही, त्रास होतोय पण दादा आहेत. जोपर्यंत दादा अर्थमंत्री आहेत तोपर्यंत तुमची योजना ही चालूच राहणार. शंभर टक्के तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही. शेत शेतकऱ्यांची तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी पर्यंतची कर्ज माफ केली. आजही तो निर्णय आहे. अनेक निर्णय आपल्याला त्या माध्यमातून घ्यायचे आहेत. काम करत असताना काही लोक चुकीचं सांगतात वरती, आणि आपण पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, खरोखर आम्ही मीडियाला जरा कमी पडतोय, कारण काम करतोय पण त्या कामाची प्रसिद्धी आम्ही करत नाही. थोडाफार आमचा स्वभाव असेल. पत्रकार बंधूंना माझ्या हातातून तुम्हाला विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे, जे चालले तालुक्यामधले, ते तुम्ही जरा थोडं कशा पद्धतीनं मांडता येईल मांडा. आम्ही अनेक कामं केली, ती कामं जनतेपुढे आली नाही. मग आता कालचा विषय आमचा असा होता की मी सांगितलं, माझा सर्वसामान्य कार्यकर्ता जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करतो, जो अजितदादावर प्रेम करतो, तो आमचा आहे. तो नवीन आला म्हणून तो आमचा नाही असं आमचं मत नाहीये. फक्त नवीन आलेल्या माणसाने आम्हाला बाहेर काढू नये एवढी आमची भूमिका आहे. आणि ती भूमिका आम्ही आदरणीय दादांच्या समोर स्पष्टपणे मांडलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात त्याची चर्चा झाली, सर्व कार्यकारिणीची चर्चा झाली. मला म्हणले डॉक्टर साहेब असं काय होणार नाही, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. म्हणून मी सांगतो सगळ्या कार्यकारिणीला, पोलीसच्या शहराध्यक्षाला, तालुकाध्यक्षाला, कार्यकारी अध्यक्ष सगळ्यांना सांगतोय, युती अध्यक्षाला सांगतोय, तुमचं कुठलंही पद गेलेलं नाहीये.
ते पद शाबूत आहेत, आता त्याचा निकाल होणार आहे, त्याचा हेअरिंग होणार आहे. अनेक गोष्टी तिथं प्रदेश कार्यालयामध्ये पेंडिंग आहेत. आत्ता निवडणुका लागलेल्या आहेत, त्यामुळे लगेच त्याच्यावर निर्णय पण होणार नाही. आपण काम करूया, आपण अर्ज करूया, आपल्या लोकांना न्याय देऊया. आणि एक वेळ लढायचं म्हणून ठरल्यानंतर, एक वेळ लढायचं म्हणून ठरल्यावर चल गाड्या आता लढूया, आता थांबायचं नाही. आपण मावळे मर्द मावळे आहोत, कुणाच्या बापाला घाबरायचं नाही. आपण लढायचं आहे का तर शंभर टक्के लढायचं आहे, हे सांगायला मी या ठिकाणी आलोय. निश्चितपणे तुमच्या पाठीशी मी ठामपणे उभा असेलच. कधीही कसं आत्ता सुद्धा आज परवा दिवशी मुंबईवरून पुण्यात काल आलो, सकाळी निघालो, तेवढ्यात आप्पाचा फोन आला, म्हणजे नाना मी असा कार्यक्रम ठेवलाय. आणि खूप खरंच थकलो होतो, पण कार्यकर्ता संवादा म्हणल्यावर मला परत एनर्जी आली. आणि त्यात पुन्हा आप्पाचा फोन म्हटल्यानंतर डबल एनर्जी आली. काय नाही म्हणजे जायचं आपण थोडंसं काम करत असताना काही आमचं चुकलं वाकलं माफ करून घ्या. माता वगैरे हात जोडून विनंती आहे की आप्पाच्या पाठीशी आपण ठामपणे उभा राहावा. कोण नगराध्यक्ष उमेदवार ठेवायचा आहे, कोण पंचायत नगरपंचायतचा उमेदवार ठेवायचे आहे, कुठल्या प्रभागात कोणाला उमेदवार द्यायचं आहे, ह्याची चर्चा कार्यकारिणी आप्पा आम्ही सगळं सगळे करू. जे आप्पांचं कार्यालय आहे त्या कार्यालयाचं आपण अर्ज द्यायचे आहेत, तिथं आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ. कुठलंही कसलंही संकट होतं, चंद्राला सुद्धा डाग आहे. सूर्य ज्यावेळी प्रखर होतो त्यावेळी उष्णता सगळ्या त्रास होतोच की, म्हणून आप्पाला थोडा त्रास झाला, आप्पा काळजी करायची कारण नाही. आहे की प्रताप नाना बघतोय की काय काळजी करताय. आणि किती पण संकट होत्यात, माझा काही पत्रकार बांधवांना थोडाफार इतिहास मानत माहीत असेल, दोन हजार चार साली शिवसेनेचा तासगाव तालुक्याचा मी उमेदवार होतो. एका बाजूला संजय काका आणि एका बाजूला राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आर आर आबा, अशा त्या दोघांच्या तावडीत आपण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक लढलो. आणि मी जिंकलो असो कसा, तर मला हरवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांना तासगावात यावं लागलं. आता पवार साहेब कुठं, नाना कुठं, त्यांनी एका झटक्यात काय जादवी काळजी ठरवली काय कळलं नाही. माझा एकही बुक ठेवलं नाही, मला काय वाटलं नाही, ते त्या मला माहीत होतं चला, पण लढलो. मी लढवा आहे, लढणार. तसं आप्पा संकट येत असतात, आपण लढत राहायचं. आणि एवढी जनता तुमच्या पाठीशी असतात, कशाला घाबरताय? आम्ही आमच्यासारखी माणसं तुमच्या बरोबर आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने जाऊया, चांगल्या विचारानं जाऊया, चांगल्या माणसांना उमेदवार देऊया, तरुणांना उमेदवारी द्या. ताईंची उमेदवारी फायनल करू का? ना असं ना, चांगलं आहे ना. मग त्या एम पी सीमध्ये हा विषय घेता येईल त्यांना, कुठला पार्लमेंटरी बोर्ड. एनिवे ते तुमच्यावरती राहिलं. अशी तरुणी अशा युवती आमच्या मागं आहेत, त्यामुळे आम्हाला काळजी करायची गरज नाही. आपण तुम्हाला बोलवलं, संयोजकांनी मला इथं दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली.